तारीख पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शनिवारची रात्र. स्थळ लुधियाना मलेरकोटला रोडवरील एक आलिशान रिसॉर्ट. रिसॉर्टचं वातावरण त्या रात्री विशेषतः रोमॅन्टिक आणि उत्साहपूर्ण होतं. संगीताच्या मधुर तालावर अनेक जोडपी थिरकत होती आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाची झळक दिसत होती. त्या गर्दीत एक जोडपं मात्र सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं. पस्तीस वर्षीय anokh mittal आणि त्याची तेहतीस वर्षीय पत्नी मनवी मित्तल, ज्यांना सगळेजण प्रेमाने लिप्सी म्हणून ओळखत. दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवलेले संगीताच्या लयीत नृत्य करत होते. त्यांच्या नजरेत एकमेकांबद्दलचं प्रेम आणि ओढ स्पष्टपणे जाणवत होती. जणू त्यांच्या नात्यातील जुनं उबदार प्रेम पुन्हा एकदा नव्याने फुललं होतं. अनोख आपल्या मोबाईलमध्ये हे क्षण टिपत होता. रेकॉर्ड झालेल्या व्हिडिओमध्ये दोघेही मनसोक्त हसताना, एकमेकांसोबत खेळकरपणे नाचताना दिसत होते. लिप्सीच्या डोळ्यांत आनंदाची एक वेगळीच चमक होती. जणू पतीच्या वागण्यात आलेला हा गोड बदल तिला सुखद आश्चर्य देत होता. क्षणाचाही विलंब न करता अनोखने तो व्हिडिओ आपल्या सोशल मीडिया स्टेटसवर अपलोड केला, जेणेकरून मित्र, नातेवाईक आणि ओळखीचे लोक पाहू शकतील की त्यांचे वैवाहिक जीवन किती आनंदी आणि प्रेमळ आहे. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. नृत्य संपल्यानंतर दोघांनी रिसॉर्टच्या रेस्टॉरंटमध्ये स्वादिष्ट पंजाबी जेवणाचा आनंद घेतला. जेवताना अनोख सतत लिप्सीची स्तुती करत होता, तिच्या हसण्याची, तिच्या सौंदर्याची आणि तिच्या पोशाखाची. हे सगळं ऐकून लिप्सीच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न, समाधानाने उजळलेलं स्मित हास्य उमटलं होतं. जणू त्या रात्री त्यांच्या नात्याने एक नवीन सुरुवात केली होती. रात्रीचे साधारण बारा वाजता जेवणानंतर अनोख आणि लिप्सी आपल्या मारुती सुझुकी रिट्स कारमधून घराकडे जाण्यासाठी निघाले. त्यांचं घर लुधियानाच्या मॉडेल टाउनमध्ये होतं, जे साधारणतः या रिसॉर्टपासून पंचवीस किलोमीटर दूर होतं. आज दोघेही खूप आनंदात होते, कारण बऱ्याच दिवसानंतर त्यांनी एकमेकांसोबत चांगला वेळ घालवला होता. पण तेव्हा त्यांना जरा देखील कल्पना नव्हती की पुढच्या काहीच वेळात त्यांच्यासोबत अशी काही घटना घडणार होती जिने त्यांचं जीवन पूर्णपणे बदलणार होतं. काही किलोमीटर पुढे गेल्यावर अनोखने गाडीच्या पार्किंग लाईट सुरू केल्या आणि रुरका गावाजवळ एका निर्जन ठिकाणी गाडी थांबवली. मी वॉशरूमला जाऊन येतो असं त्यांनी पत्नी लिप्सीला सांगितलं. लिप्सी ही गाडीतच थांबून अनोखने सोशल मीडियावर टाकलेले त्यांचे फोटो आणि व्हिडिओ पाहत होती. या दरम्यान अचानक मागून एक मारुती स्विफ्ट कार वेगाने आली आणि त्यांच्या गाडीजवळ येऊन थांबली. त्यातून चार व्यक्ती उतरल्या. त्यांनी लिप्सीच्या बाजूचा दरवाजा उघडला आणि तिच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला चढवला.
अचानक झालेल्या हल्ल्यामुळे लिप्सी जोरात किंचाळली. तिने अनोखला अनेक आवाज दिले, निर्दयीपणे तिच्यावर अनेक वार केले. तिचे दागिने, सोन्याची चेन, अंगठ्या, कानातले हे सगळं हिसकावलं. गाडीत असलेली रोख रक्कम आणि मोबाईल काढून घेतला आणि तिला गाडीतून बाहेर खेचून रस्त्याच्या कडेला फेकून दिलं. तोपर्यंत लिप्सीचा आवाज ऐकून अनोख धावत कारजवळ पोहोचला, पण हल्लेखोरांनी अनोखवरही लोखंडी रॉडने आणि चाकूने हल्ला केला आणि त्याच्या तोंडावर काही केमिकल स्प्रे मारून त्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सर्व हल्लेखोर त्यांची कार आपल्यासोबत घेऊन तिथून पसार झाले. रस्त्यावर भयान शांतता पसरली होती. लिप्सी रक्ताच्या थारोळ्यात विव्हळत पडली होती आणि अनोखही जखमी अवस्थेत जवळच पडून होता. या घटनेनंतर साधारण दहा ते पंधरा मिनिटांनी जवळच्या सतनाम ढाबाचे मालक सतनाम सिंग तिथून पायी जात असताना त्यांना कन्याचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाच्या दिशेने धावत गेले. त्यांनी पाहिलं, एक स्त्री रस्त्याच्या कडेला रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे आणि थोडं पुढे गेल्यावर एक पुरुषही जखमी आहे. यानंतर त्यांनी तत्काळ शंभर नंबर डायल केला. यानंतर लुधियाना पोलिसांची पी सी आर व्हॅन पुढच्या पंधरा मिनिटात घटनास्थळी पोहोचली. त्यांनी दोघांना उचललं आणि दयानंद मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. डॉक्टरांनी दोघांवरही उपचार सुरू केले, पण ते लिप्सीचा जीव वाचवू शकले नाही. सकाळ होण्यापूर्वीच डॉक्टरांनी लिप्सीला मृत घोषित केलं. तिच्या शरीरावर बारा खोल चाकूचे घाव होते. अनोखच्याही हातापायाला जखमा झाल्या होत्या, पण त्या जखमा जास्त गंभीर स्वरूपाच्या नव्हत्या. यानंतर पोलिसांनी घडलेल्या प्रकाराबद्दल अनोखला विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं, आम्ही डिनरवरून घरी परतत असताना मी नेचर कॉलसाठी एका ठिकाणी कार थांबवली. यानंतर तिथं अचानक मागून एक कार आली. पाच सहा लोक खाली उतरले आणि त्यांनी लिप्सीवर हल्ला केला. मी लिप्सीला वाचवण्यासाठी धावलो, पण माझ्यावरही त्या हल्लेखोरांनी लोखंडी रॉड आणि चाकूने हल्ला केला. त्यांनी माझ्या तोंडावर कसला तरी स्प्रे मारला आणि मी बेशुद्ध झालो. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे आणि अंधारामुळे मी हल्लेखोरांचे चेहरे पाहू शकलो नाही. यानंतर त्यांनी आमची कार, गाडीत असलेली रोख रक्कम आणि लिप्सीचे दागिने सगळं लुटून घेऊन गेले. यानंतर पोलिसांनी लिप्सीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि या घटनेला दरोड्याचं प्रकरण समजून तपास सुरू केला. पण ही केस दिसत होती तशी साधी आणि सरळ नव्हती. यामध्ये अनेक ट्विस्ट होते आणि अजून काही कॅरेक्टर्स पण.
लिप्सी आणि अनोख यांना दोन मुलं होती, एक सात वर्षाचा मुलगा आणि चार वर्षांची मुलगी. त्यांचं आयुष्य परिपूर्ण होतं. पंधरा तारखेला बरेच दिवसानंतर अनोख आणि लिप्सीने स्वतःसाठी वेळ काढला होता. ते आपल्या मुलांना त्यांच्या आजोबाकडे ठेवून तिथं डिनरसाठी गेले होते. अनोख यांचा व्यवसाय मित्तल बॅटरीज लुधियानामध्ये प्रसिद्ध होता. या व्यवसायातून अनोखला चांगला फायदाही मिळत होता. अनोखने आता राजकीय प्रवासही सुरू करायचं ठरवलं होतं. त्याने मागच्या तीन महिन्यापूर्वीच आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि तो आपचा एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत होता. आपमध्ये सामील झाल्याने त्याची राजकीय ओळखही बनत होती. याचबरोबर अनोखला बॉडी बिल्डिंगचीही आवड होती. तो नियमितपणे त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जिममध्ये वर्कआउट करतानाचे रील्स अपलोड करायचा. तर लिप्सी ही हाऊसवाईफ होती आणि ती मनापासून आपल्या कुटुंबाची देखभाल करत होती. सोळा फेब्रुवारीच्या सकाळी ही बातमी लुधियानात जंगलातल्या आगीसारखी पसरली. आप नेत्याच्या पत्नीची रस्त्यावर लूट आणि हत्या. शहरात खळबळ उडाली. लिप्सीचे माहेरचे लोक, नातेवाईक आणि अनोखचे आम आदमी पार्टीतील समर्थक दयानंद मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलच्या बाहेर जमले. दुपारपर्यंत त्यांनी आंदोलन सुरू केलं. खुन्यांना अटक करा, लिप्सीला न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. चंदीगडहून डी जी पी ऑफिस आणि सी एम ऑफिसमधून फोन येऊ लागले. अनोख, जो अजून रुग्णालयात होता, दुपारी दोन वाजता बाहेर आला आणि तोही आंदोलनात सामील झाला. मीडियाच्या कॅमेऱ्यांसमोर त्यांनी रडत सांगितलं, माझं सगळं उद्ध्वस्त झालं, माझी बायको गेली, खुन्यांना शिक्षा द्या. त्याच्या डोळ्यातील अश्रू आणि चेहऱ्यावरचा दुःखाचा भाव पाहून गर्दी आणखी भडकली.
ਪਿੱਛੋਂ ਗੱਡੀ ਤੇ ਆਏ ਆ।
ਜੀ ਜੀ।
ਆ ਕੇ ਪਹਿਲਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੀ ਲੱਤ ਤੇ ਕੁਝ ਮਾਰਿਆ, ਕੋਈ ਰੋਡ ਟਾਈਪ।
ਜੀ ਜੀ। ਜੀ ਜੀ।
ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੇ ਮੂੰਹ ਨੂੰ ਗ੍ਰਿਪ ਕੀਤਾ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਨੂੰ ਚੱਕਰ ਆਇਆ ਤੇ ਮੈਂ ਡਿੱਗ ਗਿਆ।
ਹੂੰ ਹੂੰ।
ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਮੈਂ ਕਿੰਨੀ ਦੇਰ ਬਾਅਦ ਉੱਠਿਆ। ਜਦੋਂ ਉੱਠਿਆ, ਆਲਾ ਦੁਆਲਾ ਦੇਖਿਆ, ਸਾਰਾ ਸੁਨਸਾਨ, ਕਾਲੀ ਰਾਤ, ਕਾਲੀ ਸੜਕ ਸੀਗੀ ਤੇ ਇੱਕ ਘੰਟਾ ਅਸੀਂ ਉੱਥੇ ਮੈਂ ਚੀਕਦਾ ਚਲਾਉਂਦਾ ਰਿਹਾ, ਆਂਦੇ ਜਾਂਦੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਆਵਾਜ਼ਾਂ ਮਾਰਦਾ ਰਿਹਾ ਮਦਦ ਲਈ, ਪਰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਰੁਕਿਆ। ਐਂਡ ਜੋ ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਪੁਲਿਸ ਮੁਲਾਜ਼ਮਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਕੋਈ ਉੱਥੇ ਕੁਝ ਦੂਰੀ ਤੇ ਢਾਬਾ ਸੀਗਾ, ਉਹਨੇ ਕਾਲ ਕੀਤੀ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਕਿ ਕੋਈ ਬੰਦਾ ਬਹੁਤ ਦੇਰ ਤੋਂ ਉੱਥੇ ਚੀਕਾਂ ਮਾਰ ਰਿਹਾ, ਰੌਲਾ ਪਾ ਰਿਹਾ, ਤੇ ਤਾਂ ਉੱਥੇ ਪੁਲਿਸ ਆਈ। ਮੇਰਾ ਸਭ ਕੁਝ ਬਰਬਾਦ ਹੋ ਗਿਆ ਭਾਜੀ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਕੁਝ ਬਚਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਹ ਕੰਮ ਕੀਤਾ।
आंदोलन जसं जसं वाढत गेलं तसा पोलिसांवर दबावही वाढत गेला.
यानंतर पोलिसांनी तत्काळ पाच अज्ञात व्यक्तींविरुद्ध एफ आय आर नोंदवली, ज्यामध्ये लूट आणि खुनाचा गुन्हा नोंदवला गेला. सुरुवातीला हा स्पष्ट लूटपाटीचा गुन्हा वाटत होता. हायवेवर रात्रीची वेळ, दागिने आणि रोख रक्कम लुटली गेली आणि कारही गायब होती. पण तपास खोलवर गेल्यावर गूढ उकलू लागला. लुधियाना पोलीस कमिशनर कुलदीप सिंग चहल यांनी या केसला प्राधान्य दिलं आणि तीन तपास पथकं तयार केली. एक गुन्ह्याच्या ठिकाणाची फॉरेन्सिक तपासणी, दुसरा हायवेवरचा सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांसाठी, आणि तिसरं अनोख आणि लिप्सीचे फोन रेकॉर्ड्स आणि सोशल मीडियाच्या तपासासाठी. पोलीस पथकं रात्रंदिवस तपासात जुंपली. अनोखने दिलेला जबाब पोलिसांना काहीसा खटकत होता. तो वारंवार छोट्या छोट्या गोष्टी बदलत होता, जसं की हल्लेखोरांची संख्या, कधी पाच कधी सहा, आणि हल्ल्याची वेळ. तपासादरम्यान अनेक धक्कादायक पुरावे समोर आले, ज्याने ही केस संपूर्णपणे उलटून गेली. अनोखने सांगितलं होतं की हल्लेखोरांनी त्याच्या तोंडावर कुठला तरी स्प्रे मारून त्याला बेशुद्ध केलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्याच्या रक्ताचे नमुने तपासले असता त्यात कोणतेही रासायनिक किंवा गुंगीचे औषध आढळले नाही. तसेच अनोखच्या हातावर आणि मांडीवरील जखमा देखील किरकोळ होत्या, फक्त दोन तीन सेंटीमीटर खोल. पण लिप्सीच्या शरीरावर असलेल्या बारा जखमा या खूपच खोल आणि प्राणघातक होत्या. यामुळे अनोख खोटं बोलत असल्याचा पोलिसांना संशय आला. पोलिसांच्या सायबर सेलने अनोखच्या मोबाईलची तपासणी केली. रात्री साडेबारा वाजता हल्ल्याच्या वेळी त्याच्या फोनवरून एक मेसेज गेला होता, Done. हा मेसेज एका महिलेच्या नंबरवर पाठवला गेला होता, जिचं नाव होतं प्रतीक्षा आनंद. प्रतीक्षा ही एक चोवीस वर्षाची मुलगी अनोखच्या बॅटरी शॉपमध्ये काम करायची. अनोखच्या कॉल डिटेल्समधून पोलिसांना समजलं की तो आणि प्रतीक्षा गेल्या चार वर्षांपासून नियमित संपर्कात होते. लिप्सीच्या माहेरचे लोक आणि शेजाऱ्यांशी बोलल्यानंतर खुलासा झाला की दोन हजार एकवीस पासून अनोखचे प्रतीक्षाशी प्रेमसंबंध होते. लिप्सीला याची माहिती होती, त्यामुळे घरी नेहमी भांडण होत होते. यावरून पोलिसांना आता खात्री पटली होती की ही फक्त लूट नाही, तर ही नियोजित हत्या असू शकते. अनोखच्या फोनमधून केलेला Done या मेसेजचा अर्थ पोलिसांना आता कळाला होता. पण पोलिसांना अजून भक्कम पुरावे जमा करायचे होते. फक्त एक मेसेजवरून ते अनोखला अटक करू शकत नव्हते. यानंतर पोलिसांनी अनोखचे सोशल मीडिया प्रोफाईल तपासले असता हत्येच्या रात्री अपलोड केलेला तो व्हिडिओ त्यांना संशयास्पद वाटला, कारण अनोखने यापूर्वी कधीही लिप्सीसोबतचा फोटो किंवा व्हिडिओ शेअर केला नव्हता. आपला संसार सुखी आहे हे भासवण्यासाठी आणि पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्याने जाणीवपूर्वक तो व्हिडिओ अपलोड केला होता.
लिप्सीच्या बहिणीने पोलिसांना सांगितलं, गेल्या काही आठवड्यांपासून अनोख लिप्सीवर अचानक खूप प्रेम दाखवत होता, जे यापूर्वी कधीच नव्हतं. आम्हाला वाटलं की तो आता सुधारला आहे, पण आता हे स्पष्ट झालं की अनोखने लिप्सीला खुश ठेवण्याचं नाटक केलं होतं, जेणेकरून कोणालाही संशय येऊ नये. यानंतर पोलिसांनी आपला तपास अधिक तीव्र केला. हायवेवरील एका टोल नाक्याच्या सीसीटीव्ही फुटेजमधून पोलिसांना हल्लेखोरांनी वापरलेली त्या मारुती स्विफ्टचा नंबर मिळाला. सोळा फेब्रुवारीच्या दुपारी पोलिसांनी लुधियानाच्या जरगाव परिसरातून एका संशयिताला अमृतपाल सिंह उर्फ बल्ली याला पकडलं. तसेच त्याच्याकडून अनोखची कारही पोलिसांनी हस्तगत केली. कडक चौकशीत त्यांनी कबूल केलं की आम्ही लुटारू नाही, तर आम्ही सुपारी किलर आहोत. लिप्सीची हत्या करण्यासाठी आम्हाला अडीच लाख रुपये मिळाले होते. त्यातील पन्नास हजार रुपये ॲडव्हान्स आणि बाकी पैसे काम झाल्यावर मिळणार होते. आणि ही सुपारी आम्हाला अनोख मित्तलनेच दिली होती. सतरा फेब्रुवारीच्या सकाळी पोलिसांकडे अनोख विरुद्ध पुरेसे पुरावे होते, पण हॉस्पिटल बाहेर आंदोलन सुरू होतं आणि अनोख स्वतः त्या आंदोलनात बसलेला होता. माझ्या बायकोला न्याय द्या अशा घोषणा देत. मग पोलिसांनी चातुर्याने काम केलं. एस एच ओ रवींदर शर्मा यांनी अनोखला सांगितलं, सर, तपासासाठी तुमची वैद्यकीय तपासणी आवश्यक आहे, आमच्यासोबत चला. अनोख मान्य झाला, असं समजून की ही रुटीन प्रक्रिया आहे. पण पोलिसांची गाडी सरकारी रुग्णालयाऐवजी थेट पोलीस स्टेशनला पोहोचली. तिथं जाऊन पोलिसांनी अमृतपालला अनोख समोर बसवलं. अमृतपालला तिथं पाहून अनोखची हवा खराब झाली. आता अनोखकडे खरं बोलण्याशिवाय काही पर्याय उरला नव्हता. पोलिसांच्या कडक चौकशीत त्याने संपूर्ण कट कबूल केला. त्याच दिवशी अनोख, त्याची प्रेयसी प्रतीक्षा आणि चार किलर बल्ली, मन्नी, सोनू आणि तेजी यांना अटक झाली. अनोखने कबूल केलं, मी गेल्या चार वर्षांपासून प्रतीक्षावर प्रेम करतो, तिच्याशी लग्न करायचं होतं, पण लिप्सी मात्र घटस्फोट द्यायला तयार नव्हती. तिला माझ्या प्रेमसंबंधांची माहिती होती आणि त्यामुळे आमच्या घरी रोज भांडणं होत होती. मी अनेकदा लिप्सीकडे घटस्फोट मागितला, पण ती मांडली नाही. यानंतर माझ्याकडे दुसरा काही पर्यायच उरला नव्हता, म्हणून मी तिला रस्त्यातून हटवण्याचा प्लॅन बनवला. अनोखने अमृतपालला लिप्सीला संपवण्यासाठी सुपारी दिली, पण ही हत्या न वाटता दरोडा वाटावा असा बनाव त्यांनी रचला. गाडी वॉशरूमसाठी थांबवणं, पार्किंग लाईट्स चालू करणं हा सुपारी किलरसाठी सिग्नल होता.
यानंतर प्रतीक्षाला केलेला Done मेसेज हा लिप्सीची हत्या झाल्याचं कन्फर्म करण्यासाठी होता. अनोखने डिनर प्लॅन आणि व्हिडिओ यासाठी बनवला होता की जगाला वाटावं की आम्ही खूप खुश आहोत आणि आमचं नातं खूप चांगलं आहे. यानंतर पोलिसांनी अनोख, प्रतीक्षा आणि इतरांवर B N S section एकशे तीन खून, B N S section एकसष्ट गुन्हेगारी कट रचणे, B N S section तीनशे अठरा फसवणूक करणे आणि आर्म्स ॲक्टच्या कलम पंचवीस अंतर्गत गुन्हा नोंदवला. anokh mittal, ज्याने आपल्या राजकीय आणि सामाजिक प्रतिष्ठेसाठी सुखी संसाराचा मुखवटा घातला होता, तोच आपल्या पत्नीचा निर्दयी मारेकरी निघाला. त्याने प्रेमाच्या नावाखाली एका निष्पाप जीवाचा बळी घेतला आणि आपल्या दोन मुलांना पोरकं केलं. ही केस आपल्याला शिकवते की नात्यांमधील अचानक आलेला खोटा बहर कधीकधी मोठ्या वादळाची चाहूल असू शकतो. गुन्हा कितीही चतुराईने रचला गेला तरी सत्य कधी लपत नाही. अनोखचं आयुष्य आता तुरुंगाच्या अंधाऱ्या कोठडीत जाईल, पण त्याने केलेल्या पापाची शिक्षा त्याचे कुटुंब आयुष्यभर भोगत राहील. या केसबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि अशाच खऱ्या क्राईम डॉक्युमेंटरीज पाहण्यासाठी आपल्या case files marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन आणि रोचक केससह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.